त्याच्यात अनेक साखर कारखाने राज्यामध्ये माझ्या मार्गदर्शनाखाली चालतात. मला तर परवा अचानक त्या माळेगावचे चेअरमनपद घ्यावं लागलं, कारण ज्यावेळेस मी पॅनल उभं केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की जर इथं आपण नेतृत्व केलं नाही तर आपलं काही खरं नाही. त्याच्यामुळं मग सभासदांच्या भल्याकरता आम्ही चांगला भाव देतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, यंदा सीझन संपला मागचा, त्याच्यात माळेगाव सहकारी साखर कारखान्याने सभासदांना 3636 रुपये भाव दिला, 3636. आणि आता मीच तिथं चेअरमन आहे. आताही यंदाही महाराष्ट्रातल्या पहिल्या 5 कारखान्यात भाव बसेल अशा पद्धतीनं मी भाव देणार आहे. काही नाही, जसं अरुण तनपुरे साहेब ही मार्केट कमिटी चालवतात काटकसरीत, माझ्या इथं तर मी कारखान्यामध्ये चेअरमन पण गाडी वापरत नाही. ज्यांनी कारखान्यामध्ये यायचंय त्याला चहा मिळेल, प्यायला पाणी मिळेल, आणि कारखाना सुरू असेल तर फार तर फार एक ग्लास उसाचा रस मिळेल, ह्याच्यापेक्षा काही नाही. ते काय होतं, सुरुवात आपण आपल्यापासून केली. आता मी चेअरमन मीच गाडी वापरत नाही, त्याचा परिणाम MDवर होतो, त्याचा परिणाम बाकीच्यावर होतो. ते व्हाईस चेअरमन म्हणतो, ज्याला चेअरमनच गाडी वापरत नाही आपण कशी वापरायची, डायरेक्टरचा तर प्रश्नच नाही. हे ती संस्था ही समाजाची आहे, ही शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. ती काटकसरीनं चालवली तर 3636 भाव मी निघू शकतो. एवढा भाव येण्याकबाळाचं काम नाही. माझ्या माहितीप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यात एकाही कारखान्याचा तेवढा भाव नसेल.